मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चांगला घाम गाळावा लागतोय या, कारण यावेळेला खूपच ऊन वाढलेलं आहे.
बघा, ऊन वाढलंय बरोबर आहे आणि शेवटची निवडणूक हे दोन वेगळे प्रश्न आहेत. तुम्ही क्लब करू नका.
हा.
ऊन वाढलं हे वस्तुस्थिती आहे, परंतु लोकांपर्यंत जाणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि मी आतापर्यंत उन्हाची, पावसाची, थंडीची कधी तमा न बघता लोकांपर्यंत गेलेलो आहे. अगदी वादळामध्ये, उन्हामध्ये, अगदी वनवा पेटलेला असताना सुद्धा लोकांपर्यंत धावत गेलेलो आहे.
समोर बघायला त्यांना.
नाही नाही, तसं नाही, मी विचारलं म्हणून.
मग तसं काही त्याच्यामध्ये आम्हाला सवय आहे, माझ्या कार्यकर्त्यांना सवय आहे.
समोर तर बघू दे ना, लोक असतात दिसते.
आम्ही सगळे ग्राउंडवरचे कार्यकर्ते आहेत, राऊंडवरचे नाहीत.
कॅमेरा तर टच करायला हवा.
त्यामुळं उन्हाची
दादा,
पण काळजी काय घेताय तुम्ही प्रचार करताना, कारण उष्णतेचा अनेक आरोग्याचा प्रश्न निर्माण.
आम्हाला काय फार काय नाही आता काळजी ना, ठीक आहे. पाणी, जास्त पाणी पिणं, खूपच बाहेर जास्त चालायचं असेल तर डोक्यावर टोपी घालणं वगैरे.
आज तुमचे विरोधी उमेदवार जे आहेत अमोल कोल्हे, ते सुद्धा भोसरी विधानसभेतच प्रचार करतात. गेल्या वेळेला तुम्हाला भोसरीतनं
समोर टच करायला हवा ना.
हा, तसं
चांगलं लीड या ठिकाणी 37,000चं मिळालेलं होतं. ते लीड तोडण्यासाठी त्यांची चांगलीच पळापळ या ठिकाणी दिसते, कारण तिसऱ्यांदा ते आलेले आहेत भोसरी विधानसभा.
मी सुद्धा तिसऱ्यांदा आलो आहे, नाही असं नाही, तिसऱ्यांदा चौथ्यांदा माझी विजिट आहे. आणि लीडचं म्हणाल तर मी 3-4 निवडणुका लढलो, ही चौथी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये माझं लीड होतं 27,534 2009ला, नंतर 55-60 हजाराचं लीड होतं आणि नंतर 37,000चं.
की
त्यामुळं हे लीड आमचं कायमच राहणार आहेत. काय किती तोडतील, काय तोडतील हे जनता जनार्दन पाहिजे.
काल तुम्ही एक विधान केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक आवाहन केलं होतं. तर अमोल कोल्हे याच्यावरती असं म्हटले की हे जे विधान आहे ते मनोरंजक आहे, कधीतरी मी पुन्हा सोडून देशाचा विचार करा.
आता त्यांनी काय बोलावं आणि त्यांना मी काय प्रत्युत्तर द्यावं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. शेवटी 15 वर्ष तुम्ही काम केलं नाही, मी 25 वर्ष काम करतोय आणि ठीक आहे ना, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मी लढाव की नाही लढाव, तुमची इच्छा, त्यांची जर कोल्ह्यांची इच्छा असेल मी अजून 4 निवडणुका लढेल, त्यांचा माझा आग्रह असेल. त्यांचा आग्रह आहे का की मी निवृत्त होऊ नये राजकीय सक्रिय राजकारणातून? मला वाटलं माझ्या लाईफ सेट वेगळा आहे, अजेंडा वेगळा आहे. मी उद्योग क्षेत्रामध्ये काम केलं, सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं, राजकारणामध्ये किती काम करायचं, काय करायचं, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
आणि त्यामुळं मला वाटलं की बाबा नाही ठीक आहे, अजून याच्यानंतर दुसऱ्यांना संधी द्यावी, दुसरी कोणी त्याच्यामध्ये ही जागा घ्यावी. आणि त्यांचा खूपच आग्रह असेल, त्यांना वाईट वाटत असेल की मी जी माझी शेवटची निवडणूक आहे ते भावनिक झाले असेल तर मी पुन्हा लढेल.
मीपणा दिसतोय का तुमच्यात असं म्हणणं आहे? मीपणा खूप आहे तुमच्यामध्ये
तुम्हाला दिसलंय का?
ते म्हणतायत.
आता ते काय म्हणतात, ते काय म्हणतात, ते स्क्रिप्ट प्रमाणे बोलतात, ते त्यांना माहिती नाही काय बोलतात ते.
कोण करते त्यांची स्क्रिप्ट रायटर त्यांचा खूप दिसतो.
मला काय माहिती नाही कोण आहेत ते.
दादा, प्रश्न
तुम्हाला कोणाला दिसलंय का की मीपणा करतोय? ते मीपणा त्यांच्यामध्ये ठासून भरलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये.
कट करून घे, हे झाल्यावर
अजित पवारवर टीका, यांच्यावर टीका, त्यांच्यावर टीका, माझ्यावर रोज घसरणं, हा त्यांचा मीपणा आहे. आणि मीपणाच नव्हे तर हे कुठंतरी निवडणूक हातातून निसटल्याचे चिन्ह आहे.
नाही, तरी प्रश्न असा निर्माण होतो दादा की तुम्ही जर शेवटची निवडणूक म्हणताय तर 5 वर्षासाठी नागरिकांनी तुम्हाला का निवडून द्यावं केवळ 5 वर्षासाठी? त्यांच्या मनात तुम्ही आणखी पुढे असू शकता.
पण ठीक आहे ना, आता जर कोल्ह्यांना वाटत असेल तसं तर माझी हरकत नाही, मी अजून लढेल. मग त्यांचा आग्रह आहे असं तुमच्या बोलण्यावरून कळालंय की त्यांना वाईट वाटतं की मी अजून लढावं, मी लढेल.
दादा, 19ला जी निवडणूक झाली ती नगर हायवे असेल, खेड हायवे असेल किंवा सोलापूर हायवे असेल, त्या गर्दीभोवती फिरली होती. अजून परिस्थिती जशी जशी दिसते तिथं. हडपसरला गर्दी असती, चाकणला गर्दी असती, वाघोलीत गर्दी असते. ती गर्दी काय अजून सुटलेली नाही लोकांची.
हा खरा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता, मला नाही.
पण ते बोलले की 15 वर्ष जी
नाही नाही, परत प्रत्येक गोष्टीला 15 वर्षे 15 वर्षे करून चालणार नाही. ज्या याच्यावर तुम्ही निवडून आलात, 5 वर्षात काय केलं? कुठल्याही कामावर कुठलंही एकही रुपयाचं काम झालेलं नाही.
दोन कॅमेरामन आहेत तुमच्याकडं, आमच्याकडे एकच.
पण त्यांना अधिकारच पोचत नाही ना 15 वर्षाचं म्हणायचा. आता 15 वर्षाचा माझ्याकडे हिशोब आहे, मी जनतेला दिलेला हिशोब. मी 15 वर्ष जर मी काहीच केलं नसेल तर लोकांनी मला एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा कसं निवडून दिलं असेल?
अमोल कोल्हेचं बैठक.
कारण आहे, साहजिक आहे की मी लोकांची कामं केली म्हणून निवडून आलो.
702 702.
पुढील 5 वर्षात तरी सुटेल का प्रश्न ट्रॅफिकचा?
100% सुटेल, त्याची तयारी आहे. माझं खासदार नसताना मी नॅशनल हायवे बरोबर अनेक बैठका घेतल्या, नितीन गडकरीबरोबर बैठका घेतल्यात. नितीन गडकरींनी माझ्या मागणीवरून माझ्यासोबत अधिकाऱ्यांना बोलून पुढचं नियोजन केलेलं आहे. मी ह्या विकास कामासाठी निवडणूक लढतोय.
दादा, काही दिवसांपूर्वी मोदींनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे भाजपचा आणि त्याच्यात मोदीची गॅरंटी दिली. तुमची काय गॅरंटी असणार?
बघा, मोदी आणि माझी तुलना करणं हा ते नाही नाही, मोदी आणि माझी अशी तुलना करणं, मोदींची गॅरंटी, मोदी देशाचं नेतृत्व करतात, जगामध्ये जगाचं नेतृत्व करतात, त्यांच्या तुलनेमध्ये मी खूप छोटा माणूस आहे.
अगदी मतदारसंघामधल्या गॅरंटी काय द्याल तुम्ही?
माझी गॅरंटी म्हणजे लोकांना माहिती आहे की मी लोकांमध्ये उपलब्ध राहील, लोकांच्या अडीअडचणीला जाऊन येईल आणि सतत लोकांच्या संपर्कात राहील, ही माझी गॅरंटी आहे.
कोणाचा फोन?
आणि उपलब्ध राहील, उपलब्ध राहणारा खासदार म्हणून माझी ख्याती आहे. तीच परंपरा भविष्यकाळात चालू राहील, ही माझी गॅरंटी.
अर्थात मागील काही दिवसापासून तुमच्यासोबत महेश दादा एकदाही दिसले नाही.
आता भोसरी विधान.
अर्थातच ही भोसरीतील दुसरी का तिसरी विजिट असणार आहे तुमची मतदारसंघात.
महेश दादा माझ्याबरोबर पूर्णपणे आहे. रोज सकाळ संध्याकाळ माझा त्यांचा संपर्क आहे. ते त्यांच्या दिसेल ना,
नाही, दृश्य स्वरूपात दिसणार दादा.
कॅमेऱ्यात
अजून तर वेळ आहे, अजून मी फॉर्मही नाही भरला, तुम्ही का घाई करता एवढी? मला खरं पत्रकारांना एवढी माझी का काळजी आहे मला तेच कळत नाही. विशेष करून आमचे नजीम मुल्ला खूप माझी काळजी करतात. काळजी करू नका, काळजी करू नका. महेश दादा माझं सकाळीच बोलणं झालंय, रात्री पण बोलणं झालंय, ते माझ्याबरोबर आहेत आणि मी अजून फॉर्म भरलेला नाही आहे.
मार
फॉर्म भरल्यानंतर आणि त्यांचं काम थांबलेलं नाही आहे. त्या संघटनेमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सातत्यानं चालू आहे. तर माझी महापौर यांना विचारा आणि ते मला सांगतात की आज इथं बैठक घेतोय मी, उद्या तिथं घेतोय. त्याप्रमाणे बैठका चालू आहे, काम चालू आहे. दृश्य स्वरूपामध्ये तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर दिसेल.
खरं तर लोकशाहीचा उत्सव आहे हा लोकसभा निवडणूक म्हणजे, आणि लोकशाही टिकणं गरजेचं आहे.
बस झालं, चहा आपण
परंतु तुमच्या एका प्रचार गीतामध्ये तुम्ही शिरूरचे राजा आहे, लोकशाही येणं गरजेचं आहे, पण त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे शिवाजीराव दादा शिरूरचे राजा.
नाटकं बिटकं केले ना सांग.
ह्याच्यामध्ये लोकशाही धोक्यात आली.
नाही, नाही, राजा उपमा देणं.
अहो ठीक आहे ना, राजा म्हटलं काय, लोक प्रेमानं म्हणतात राजा, त्याला काय त्याच्यामध्ये चुकीचं काय वाटलं तुम्हाला? शिरूरचा राजा ठीक आहे ना. आता एखाद्याला घाटाचा राजा, आता आमचे हे घाटाचा राजा म्हणजे काय लोकशाही धोक्यात आली का? हे बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठं काम करतात बघा, बऱ्याच ठिकाणी लिहिलं आहे घाटाचा राजा, असं काही नाही. हे ह्याच्यावर पत्रकारांनी नाही नाही ते काढणं म्हणजे मला विनोद वाटतो हा.
ठीक,
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.